प्रश्न एक. निरोगी दृष्टीसाठी सर्वात महत्त्वाचे जीवनसत्व कोणते आहे आणि त्याच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? अ. जीवनसत्व के, कावीळ. ब. जीवनसत्व ए, रात आंधळेपणा. क. लोह, ॲनिमिया. ड. कॅल्शियम, हाडांची ठिसूळता. बरोबर उत्तर ब. जीवनसत्व ए, रात आंधळेपणा. स्पष्टीकरण: जीवनसत्व ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याची कमतरता झाली तर रात आंधळेपणा होतो. गाजर, रताळे, टोमॅटो, पालक आणि दुधामध्ये हे जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळते. प्रश्न दोन. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आणि त्याचा मुख्य उद्देश काय होता? अ. महात्मा फुले, सत्यशोधक समाजाचा प्रचार. ब. स्वामी दयानंद सरस्वती, वैदिक धर्माचा प्रचार. क. गोपाळ गणेश आगरकर, अस्पृश्यता आणि जातीवादाला आव्हान. ड. बाळशास्त्री जांभेकर, सामाजिक प्रबोधन. बरोबर उत्तर क. गोपाळ गणेश आगरकर, अस्पृश्यता आणि जातीवादाला आव्हान. स्पष्टीकरण: गोपाळ गणेश आगरकर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी साली सुधारक सुरू केले. यामध्ये अस्पृश्यता, जातीवाद आणि सामाजिक विषमता यांना आव्हान देण्यात आले. प्रश्न तीन. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला आणि तो कोणत्या भाषेत पहिल्यांदा प्रकाशित झाला? अ. महात्मा फुले, मराठी. ब. स्वामी दयानंद सरस्वती, हिंदी. क. आनंद यादव, मराठी. ड. प्रल्हाद सोनकांबळे, हिंदी. बरोबर उत्तर ब. स्वामी दयानंद सरस्वती, हिंदी. स्पष्टीकरण: आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ अठराशे पंच्याहत्तरमध्ये हिंदी भाषेत लिहिला. हा ग्रंथ समाज सुधारणा व धार्मिक सुधारणासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न चार. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक मे दोन हजार सोळा रोजी कोठे सुरू करण्यात आली? अ. महाराष्ट्र, ब. गुजरात, क. राजस्थान, ड. उत्तर प्रदेश. बरोबर उत्तर ड. उत्तर प्रदेश. स्पष्टीकरण: एक मे दोन हजार सोळा रोजी उत्तर प्रदेशमध्ये ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेत दारिद्र्यरेषेखालील महिलांना मोफत एलपीजी गॅस कनेक्शन देण्यात आले. प्रश्न पाच. त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? अ. बी. गिरीश, माधवानुज, बालकवी. बरोबर उत्तर ड. बालकवी. स्पष्टीकरण: त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे मराठी काव्यविश्वात बालकवी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कवितांना बालसुलभ गोडवा आणि कोमलता आहे. प्रश्न सहा. वैयक्तिक प्रकारात ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? अ. नीरज चोप्रा, ब. अभिनव बिंद्रा, क. सुशील कुमार, ड. पी व्ही सिंधू. बरोबर उत्तर ब. अभिनव बिंद्रा. स्पष्टीकरण: अभिनव बिंद्रा याने दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिकमध्ये दहा मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकले. हा भारताचा पहिला वैयक्तिक सुवर्णपदक आहे.